निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मध्ये असणार तुमचा अनमोल असा शस्त्र, मत नावाचं शस्त्र. आणि या वेळेला तुम्ही जर ही चूक केली, लक्षामध्ये घ्या, पंचवीस वर्ष मी संघर्ष करतोय, लाट्या काट्या खातोय, रक्त आटवतोय, या परिसरातल्या प्रत्येक बुजुर्ग माणसाला सांगतोय की एवढी शिक्षण संस्था राजकारणापासून वाचवा. अरे माझी अपेक्षा नाही, जवळजवळ पंचवीस वर्ष मी चळवळीच्या आखाड्यात आहे, कारखान्याची कधी निवडणूक लढवली नाही, शिक्षण प्रसारक मध्ये कधी मी हक्क दाखवला नाही. मी आड मोडणारा माणूस नाही, मी आड जोड्या आहे भावानो, लक्षात घ्या. मला माझं पोट भरलेलं आहे आणि शिक्षणानं मला चांगली बुद्धी दिलेली आहे. इथं कशासाठी जायचं? इथं जायचं असेल तर त्या शिक्षण संस्थेचं काही भविष्य डोळ्यासमोर ठेवून जायचं, नाही तर तिथं जायचं नाही. अरे ज्या वास्तूनं आमचे संसार फुलवले, ज्या वास्तूनं आम्हाला महाराष्ट्राच्या मातीमध्ये एखाद्या बुलंद बुरुजासारखं उभं केलं, जर तिथं आम्ही जर रक्त शोषायला लागलो तर आम्ही मराठ्यांच्या अवलादी नाही, आम्ही पाटलाच्या जातीत जन्माला येऊन चूक केली असं मी म्हणेन, लक्षात घ्या. अरे काहीतरी चांगलं करूया. या भूमीवरचे आम्ही पाहुणे आहोत, जन्म एकदाच मिळतो. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, life is a one time offer, use it well. आणि ही एकदाच परमेश्वर नावाच्या नाटककारानं जीवन नावाची तुम्हाला देणगी दिलेली आहे. आज दादासाहेबांचं नाव निघतं, आज गोविंदरावजी कलिकटेंचं नाव निघतं, तुमच्या पायावरती कुत्र सुद्धा कोण मुतणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. असं काम करा की भूमिका संपली तरी टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. त्या टाळ्या दादासाहेबांच्यासाठी वाजतात, गोविंदराव कलिक यांच्यासाठी वाजतात, तुमच्यासाठी वाय वाजणार नाहीत, जयसिंगराव तुमच्यासाठी वाजणार नाहीत. चांगलं काम करा आणि लोकांच्या समोर या. मी चौतीस वर्ष तिथं प्राध्यापकी केलेली असली, पाच रुपयाचं वाईट कामाचं जर व्हाउचर तुम्ही दाखवलं तर जालंधर पाटील चळवळीच्या आखाड्यामध्ये जीप चालवणार नाही भावांनो, हे लक्षात घ्या. आम्ही भिकारी नाही, अरे आम्ही गरीब होतो तरी सुद्धा मनानं आम्ही श्रीमंत होतो. हरामी आमच्या रक्ताला कधी शिवली नाही. दुःख एकाच गोष्टीचं झालं, ज्या राजू शेट्टींच्यासाठी पंचवीस वर्ष संघर्ष केला त्या राजू शेट्टींनी मी या निवडणुकीमध्ये उभारल्यानंतर सुद्धा विरोधकांच्या बॅनरवरती आपला फोटो दिला. राजू शेट्टी साहेब, ही तुम्ही फार मोठी चूक केली, लक्षात घ्या. हे तुम्ही करायला नको होतं. तुमच्या निवडणुकातली भाषणं ऐका, तुमच्या चळवळीतली तुम्ही भाषणं ऐका. अरे या जालंधर पाटीलनं फक्त एका माणसासाठी जीप चालवली, राजू शेट्टी नावाच्या माणसासाठी, कारण ही जीप एका व्रतस्थ शिक्षकाची होती आणि एका गोरगरीब कुटुंबामध्ये जन्मलेल्या सामान्य शेतकऱ्याच्या पोराची होती, लक्षात घ्या.
आम्हालाही कुठेतरी वाईट वाटतं, लक्षात घ्या. मी तुमच्यावरती वाईट बोलून मी माझी उंची कमी करणार नाही, कारण तुमचे पाय कापून उंची वाढवता येत नाही. त्यापेक्षा स्वतःच उंच व्हायचं, तेव्हाच लक्षात घ्या तुमच्या उंचीचं मोजमाप होतं. ही माझी जगण्याची लक्षात घ्या कुठेतरी भूमिका आहे. अरे आम्ही कुठेतरी पाच सहा सीटा मागत होतो, आम्ही ते कॉलेज चालवायला मागत नव्हतो, लक्षात घ्या. तुम्ही एकही सीट देणार नसाल तर तेराच्या तेरा वाजत गाजत नेल्याशिवाय ही जीप थांबवणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. खेळत नाही मी, संघर्षाच्या मैदानामध्ये लढणारा, लाट्या काट्या खाणारा, दात वाटेल तिथं खुपसत नाही आणि एकदा खुपसले तर मोडल्याशिवाय बाहेर काढत नाही, हे भावानो लक्षामध्ये घ्या. तुमचं जे भांडण आहे ना, त्या शिक्षण संस्थेच्या कासत बसण्यासाठी भांडण आहे. कारखान्याच्या कासात बसणाऱ्याने अरे त्या आईच्या काशेत आता रक्त यायला लागलंय. त्या शिक्षण संस्थेच्या काशेत सुद्धा तुम्हाला का बसायचा याचं उत्तर द्या. तिचं रक्त पिऊ नका, लक्षात घ्या. आणि तुम्ही रक्त जर पिणार असाल तर मी तुम्हाला रक्त पिपासू असं म्हणेन. अरे ही शिक्षण संस्था या परिसरातल्या लाखो मुलांना तिनं उभं केलं, वाढवलं, अनेकांची घरं मोठी झाली. ती शिक्षण संस्था टिकायला पाहिजे, ते ज्ञान मंदिर टिकायला पाहिजे. या भावनेनं ह्या आखाड्यामध्ये भावानं उतरलोय, या तेरा माणसांना घेऊन उतरलोय. धैर्यशील पाटलांना प्रत्येक व्यासपीठावरती सांगतोय, जालंधर पाटीलला घेतलाय ना, जालंधर पाटील सोसणं उद्याच्या काळात फार अवघड आहे. शुद्ध चारित्र्य आणि नैतिकतेची बीज घेऊन जर उभा राहणार असाल तरच लक्षामध्ये घ्या, मी तुमच्या सोबत येईन, अन्यथा मी तुमच्या सोबत येणार नाही. कारण त्या ती शिक्षण संस्था आदरणीय दादासाहेबांनी उभा केली आहे आणि आम्ही त्या छत्रछायेखाली वाढलोय, त्या छत्रछायेखाली आमचेही वटवृक्ष झाले. आम्हाला खुजं करायचा प्रयत्न करणाऱ्यांना सोडणार नाही, लक्षामध्ये घ्या. आणि
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.